नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक समतेसाठीची लढाई आपण इथून सुरू करूया. भन्ते ज्ञानज्योती दिनांक 30 मे 2025 रोजी पातुर्डा, संग्रामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावले ज्या भूमीत पडली ती ही भूमी धम्मभूमी झाली आहे. जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. जगाला बुद्धाचा सद्धम्मच तारणार असल्याने सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक समतेसाठीची लढाई आपण इथून सुरू करूया, असे स्पष्ट प्रतिपादन भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांनी पातुर्डा, तालुका संग्रामपूर येथे केले. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 29 मे 1929ला पातुर्डा येथे भेट दिली. त्या दिनाला आज 95 वर्षे पूर्ण झाली आहे. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला वंदन करण्यासाठी पूज्य भंते ज्ञानज्योती यांच्या नेतृत्वाखाली दिनांक मे 26 पासून मे 29 पर्यंत जलंब ते पातुर्डा धम्मयात्रा, पदयात्रा काढण्यात आली होती. त्याचा समारोप पूज्य भंते यांच्या प्रवचनाने झाला. येथून जवळच भोर येथे प्राचीन बौद्ध स्तूप मिळाला आहे. सगळ्या भाषांची जननी ही पाली भाषा आहे. त्यामुळे पातुर्डा हे गाव शिक्षणाचे केंद्र होण्यासाठी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाली विश्वविद्यापीठ निर्माण होण्याची मागणी पूज्य भंते यांनी यावेळी शासनाकडे केली. यावेळी धम्म यात्रेचे स्वागत लेझिम पथक, ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. पदयात्रे मोठ्या संख्येने भिक्खू संघ व हजारोच्या संख्येने उपस्थित बौद्ध उपासक उपासिकामुळे पातुर्डा गावातील रस्ते फुलून गेले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पूज्य भंते यांनी अस्पृश्यांकरिता पिण्याच्या पाण्याची विहीर खुली केली होती. तेथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला विनम्र अभिवादन केले. यावेळी पूज्य भिक्खू संघाला समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. त्यानंतर पूज्य भंते यांनी उपस्थितांना त्रिशरणासह पंचशील दिले. यावेळी विचारपीठावर भंते विनयपाल, डॉक्टर भंते धम्मचेती, भंते स्वरानंद यांच्यासह मोठ्या संख्येने भिक्खू संघ उपस्थित होता. भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक भीमराव तायडे, जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार, छायाताई बांगर यांचीही उपस्थिती होती. धम्मयात्रा, पदयात्रा यशस्वी करण्यासाठी सुरेश गवांदे, सिद्धार्थ गवांदे, प्रशांत तायडे, सुधाकर वाकोडे, विलास ससाणे, गजानन ससाणे, वंदना गवई, गजानन गवई, समाधान खंडेराव, सुनील हेलोडे, भगवान सुलताने, सूरज सुलताने, रतन ससाणे, बापूराव दामोदर, कैलास दाभाडे, साहेबराव वानखडे यांनी परिश्रम घेतले.
जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शहर तसेच ग्रामीण भागातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होत्या.